नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन अवकालेली 20 क्विंटल, जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन अवकालेली 500 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल. मेहकर या ठिकाणी जातं लोकल का सोयाबीन, जास्तीत दर 4205 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते पांढरा सोयाबीन, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4120 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4600 रुपये क्विंटल.